त्याच्यानंतर कंपनीनं आम्हाला काय केले, अलॉटमेंट दिली रूमची. एका रूममध्ये तिघंजण. तर आता नवीन नवीन मुलं कंपनीची मला भेटायला सुरुवात झाली. तर रूम एका मुलांना तीन, पहिलं मी गेलो, नंतर एक मुलगा आला, एक भली मोठी बॅग घेऊन आला, घरून आला होता त्यांना, भली मोठी बॅग घेऊन आलाय. त्या बॅगला बघितल्यावर असं वाटलं होतं की त्यानं स्वतःहून आला नाही, त्याला घरच्यांनी हाकलून दिले असं त्याचं दृश्य दिसत होतं. एकतर त्याची बॅग मोठी होती आणि त्याला कुलूप एवढंच होतं. बरं, कुलूप एवढं तर होतं, त्याला चाबी एवढीच. ते राहणार का, ते फक्त दिसायला मोठे दिसतात पण त्यांचं बरेच छोटं असते. म्हणजे विचार विचाराची गोष्ट चालू आहे इथं. हां, तर मग मी म्हणलो की, आणि आला तर आला, त्याची चाबी हरवली बॅगची, बॅगची चाबी हरवली आणि दोन दिवस भाऊ परेशान, चाबी हरवली, आंघोळ करणार गेला दोन दिवस त्यांना. मी म्हणलं एवढं काय महत्त्वाचं मध्ये अडलंय बाबा, दोन दिवस आंघोळ करणार गेला. नंतर मला कळालं की त्याच्यामध्ये त्याची अंडरवेल होती म्हणून त्यांना आंघोळ करणार गेला. बरं, असं काही विशेष नाही की अंडरवेल नव्हती म्हणून आंघोळ न करणं. जी अंडरवेल त्यानं काढला होता त्याला ऑलरेडी चार छिद्र होते, त्याच्यात पण त्या अंडरवेलसाठी ह्यांना दोन दिवस टेन्शन घेत होतं. असे मला मित्र भेटले. मग त्याच्यानंतर आम्ही गेल्या कुठं, कंपनीनं इंडक्शन प्रोग्राम, जे एच आरचे इंडक्शन प्रोग्राम राहते, कंपनीनं इंडक्शन प्रोग्राम ठेवलं होतं आणि आम्ही गेले इंडक्शन प्रोग्रामला. तर इंड ते इंडक्शन प्रोग्राम कंपनीनं रिसॉर्टमध्ये ठेवलं होतं, एका चांगल्या रिसॉर्टमध्ये. तर तिथं ऑलरेडी म्हणजे ते रिसॉर्ट एवढं भारी होतं की तिथं सगळे दरवाजे सारखेच होते, म्हणजे बाथरूमचा दरवाजा सारखंच, हॉलचा दरवाजा सारखंच. ऑलरेडी भयानक कन्फ्युजन होतं तिथं गेल्यावर. मी म्हटलो की बाबा ऑलरेडी आयुष्यामध्ये दुनियाचं कन्फ्युजन चालू आहे. लहानपणापासून मॅथ्सचं टीचर सांगते की एक्स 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 हे रोमन अंक होय, पण जेव्हा आम्ही गुगलवर जातो गुगल आम्हाला वेगळ्याच दिशेने घेऊन जाते. म्हटलं हे ऑलरेडी कन्फ्युजन असताना असे धंदे कशाला करावं. तर आम्हाला जायचं होतं इंडक्शन हॉलमध्ये. आम्ही गेलो बाथरूममध्ये, कारण दरवाजे सेम होते. मग बाथरूममध्ये गेल्यावर तिथं सगळे बाथरूम करत होते. ॲब्सोल्युटली, कारण बाथरूममध्ये गेल्यावर थोडीच कोणी नागिन डान्स करणार आहे, सगळे बाथरूमच करणार आहे. तर आम्ही गेल्यावर म्हटलं बाथरूममध्ये गेलाच आहे तर जाऊन थोडं बाथरूमच करावं. मग आम्ही बाथरूम केल्या, मग गेल्या इंडक्शन हॉलमध्ये. इंडक्शन हॉलमध्ये एच आर प्रोग्राम कंडक्ट करत होते. तर तिथे एक ऑब्झर्व केलं की आम्ही प्रत्येक I T कंपनीमध्ये एच आर हे सुंदरच असते. त्या एच आरला बघितल्यावर माझा मित्र म्हणला की बाबा आता आपल्याला काय कंपनी सोडायची नाही, भले कंपनी आपल्याला पगार अर्धी देऊ दे, कारण एच आरला बघितल्यावर मला असं वाटणं झालं की आपण कंपनी सोडावं. मी म्हणलो अबे कामाचं बघ, म्हणलो काय एच आर विचार आला, आपली जिंदगी ऑलरेडी जंड झाली म्हणलो. तर ठीक आहे म्हणलं. मग त्याच्यानंतर आमची ट्रेनिंग सुरू झाली, बरोबर. ट्रेनिंग सुरू झाल्यावर सरांनी सांगितलं की मेडिकल कोडिंग ही कन्सेप्ट असं असते की अमेरिकेमध्ये पेशंट डॉक्टरला पेमेंट करत नाही, तिथं इन्शुरन्स चालते, बरोबर. तर आपलं काम काय राहते की डॉक्टर काय करते, त्या सगळ्या पेशंटची रिपोर्ट रेकॉर्ड करते आणि ती रेकॉर्ड आम्हाला पाठवते, आम्ही त्याची कोडिंग करतो. तर हे कन्सेप्ट सांगितल्यावर माझ्या डोक्यात एक विचार आला की जर आपला भारतातला पेशंट जर यू एसच्या डॉक्टरकडे गेला तर यू एसचा डॉक्टर पागल होऊन जाते, कारण आपल्या भारताचे पेशंट काय असं सांग ना की माझं मला म्हणजे मला कोणता रोग झाला असं क्लिअरली सांगत नाही. भारताचं पेशंट वेगळ्याच पद्धतीने सांगते. डॉक्टर माझ्या पोटात कसतरीच होते, आता कसं तरीच होतेला कोड कोणता नसते I C डीमध्ये, आणि I am having गडबड हे अर्थही कळणार नाही त्याला. मग त्यांना बरोबर गंडवते यू एसच्या डॉक्टरला, पण त्या पेशंटला कसं हाताळायचं हे भारताच्या डॉक्टरला बरोबर माहीत राहते. पहिलं भारताचा डॉक्टर म्हणते काय झाले सांग, पोट दुखलेलं आहे, काय नाही, काल काय खाल्लं असेल म्हणून पोट दुखत असेल, काय होईना एक दोन दिवस थांब, कमी होते. जर एवढं सांगूनही जर पेशंट ऐकत नसेल मग त्यांना बरोबर त्याची घ्यायला सुरुवात करते. त्यांना म्हणते पहिलं तर तुझी सोनोग्राफी काढावं लागेल म्हणते. मग सोनोग्राफी काढल्यावर त्याला म्हणते की काल काय खाल्ला होतास म्हणते. मग पेशंट म्हणते की कोंबडी खाल्लो होतो सर. हा तर तू आता कोंबडी खाल्ला होतास की नाही, तर ती कोंबडी प्रेग्नेंट होती म्हणते. आता तू कोंबडी तर खाल्लास पण त्याचं पिल्लू तुझ्या पोटात आहे म्हणते. आता पिल्लू पोटात आहे म्हणजे तुला आता त्याचं बाळात पण करावं लागते म्हणते कोंबडीचं, आणि तू टेन्शन घेऊ नको म्हणते. समाज काहीही म्हणल, समाज म्हणल की एका माणसानं कोंबडीला जन्म दिला, समाज काही म्हणल म्हणते. मग हे उद्याची हेडलाईन बनल म्हणते की माणसाने दिला कोंबडीच्या पिल्लाला जन्म, हे उद्याची हेडलाईन तयार होईल म्हणते. हे हेडलाईन तयार झाल्यावर लोक चर्चा करायला सुरुवात करतात म्हणते, तुझं अफेअर कोंबड्यासोबत होतं म्हणतील म्हणते, तू चिंता करू नको म्हणते, काहीही अंदाज लावतील म्हणते. आणि एका दिवशी कोंबडा आणि तू सोबत बसला होता, मग लाईट गेली, कोंबड्याला राग आलं, कोंबड्याने तुझ्यावर चान्स मारला आणि तू प्रेग्नेंट झालास, अशी अफवा पसरत जाते म्हणते, पण तू टेन्शन घेऊ नको म्हणते. हा, आणि हे लोक विचार कर म्हणते, हे लोक खूप स्वार्थी आहेत म्हणते. आज तू कोंबडीला जन्म दिलास, उद्या तुझ्याकडून अंड्याची अपेक्षा करतील म्हणते, तू पण तू टेन्शन घेऊ नको म्हणते, तू उद्या ये आपण तुझी बाळात पण करूत म्हणते. मग दुसऱ्या दिवशी फोन लावल्यावर हा काय झालं, येणार होतास ना म्हणते, नाही डॉक्टर माझं कमी झालं म्हणते. असे भारताच्या डॉक्टरला कसं हँडल करावं हे माहीत राहते. तर परत मग ट्रेनरनं सांगितलं की अमेरिकेची यू एस हेल्थकेअर जे राहते म्हणजे हॉस्पिटल हे खूप भारी आहेत म्हणते. म्हणजे तिथं असं गेल्यावर पेशंटला वाटतच वाटतच नाही की आपण हॉस्पिटलमध्ये गेलो, जन्नतमध्ये गेल्यासारखं वाटते तिथं. म्हणजे नर्सेस बी असं डॅशिंग राहते, डॉक्टर पण भारी भारी राहते. तर आमचे सर म्हटलेत की तिथं यू एस हेल्थकेअर लय भारी आहे. तर ॲज युजल सर पण माझे चांगले मित्रासारखे असल्यामुळं मी त्यांच्यावर भरोसा केला नाही. मी गेलो क्रोमवर सर्च करायला की बाबा नक्की यू एसची हेल्थकेअर नक्की चांगली असतेच का. तर माझ्याकडे एक व्हिडिओ आले, त्याच्यामध्ये एक नवरा बायको जाते हॉस्पिटलमध्ये आणि बायको डॉक्टरला म्हणते I am not feeling well. मग डॉक्टर म्हणते चला आत. मग ही ट्रीटमेंट पंधरा मिनटापर्यंत चालते. ही पंधरा मिनटापर्यंत ट्रीटमेंट झाल्यावर मग जेव्हा बाहेर येते डॉक्टर आणि ती वाईफ, वाईफ म्हणते डॉक्टरला now I am feeling better, thank you so much doctor. मग हे ऐकल्यावर नवरा पण म्हणते thank you so much doctor. तिथं मला थोडं दुःख वाटलं की बाबा अशा कामाला सुद्धा नवरा thank you so much doctor म्हणाले. तेव्हा मला वाटलं की बाबा याला डॉक्टर बनायला पाहिजे होतं.